या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत शंकर आव्हाड ग्रुप. वीस वर्ष प्रगतीचे, वीस वर्ष समृद्धीचे.
कर्नाटक, गुजरात नंतर आता महाराष्ट्रातही ओमिक्रॉनचा रुग्ण आढळला आहे. कल्याण डोंबिवली महानगरपालिका क्षेत्रात हा रुग्ण राहत असून तो दक्षिण आफ्रिका येथील केपटाऊन शहरातून दुबई आणि दिल्ली मार्गे मुंबईत आल्याने सर्वच ठिकाणचे प्रशासन पुन्हा एकदा ॲक्टिव्ह मोडमध्ये आले आहे. सिन्नर शहर व तालुक्यातील नागरिकांनी त्याबाबत काय काळजी घ्यावी याबाबत तहसीलदार राहुल कोताडे यांनी S C N news मार्फत सर्वांना आवाहन केले.
नमस्कार, मी राहुल कोताडे, तहसीलदार सिन्नर. सिन्नर शहर आणि श- तालुक्यातील सर्व नागरिकांना नमस्कार. आज आपल्याशी बोलण्याचं कारण म्हणजे जे ओमायक्रॉन नावाचं जे संकट आज आपल्या राज्यासमोर किंवा देशासमोर येत आहे, तर त्याबाबत आपल्या शहरातील आणि तालुक्यातील नागरिकांनी विशेष काळजी घेणं गरजेचं आहे. कोविडची पहिली लाट आणि दुसरी लाट यामध्ये आपला तालुका अ, अत्यंत वाईट पद्धतीने प्रभावित झालेला आहे. आपल्या सर सर्वांच्या सहकार्याने आपण याच्याशी यशस्वीरित्या मुकाबला करू शकलो. त्याचप्रमाणे लसीकरणामध्ये नागरिकांनी जी साथ दिली त्यामध्ये आपण लसीकरणात चांगल्या पद्धतीने कव्हरेज करू शकलो. परंतु आगामी जे संकट आहे ओमायक्रॉन नावाचं, त्याच्याशी आता आपल्याला मुकाबला करणं गरजेचं आहे. या निमित्ताने मी आवाहन करेल की ज्या यात्रा उत्सव आहेत, लग्न समारंभ आहे, कोणतंही गर्दी होणारं जे ठिकाण आहे, या या ठिकाणी आपण अशा ठिकाणांपासून जाणीवपूर्वक लांब राहणं गरजेचं आहे. योग्य ती काळजी घेणं गरजेचं आहे. आपली जी त्रिसूत्री आहे, मास्क, सॅनिटायझर आणि सोशल डिस्टन्सिंग, याबाबत आपण आता अधिक ग- सजग राहणं, अधिक जागरूक राहणं गरजेचं आहे. आपलं आणि आपल्या कुटुंबाची सुरक्षितता ही आपली प्राथमिक जबाबदारी आहे. तर या निमित्ताने सर्वांना आवाहन करतो की आपण मास्क, सॅनिटायझर, सोशल डिस्टन्सिंग या त्रिसूत्रीचा वापर करा. गर्दीच्या ठिकाणांपासून जाणीवपूर्वक लांब राहा आणि आपल्याला सुरक्षित ठेवा. धन्यवाद.
कम्प्युटर असो की सॉफ्टवेअर, तुम्हाला व तुमच्या व्यवसायाला संगणकाच्या युगाशी जोडून गेली वीस वर्ष आम्ही देशाच्या डिजिटलायझेशनच्या स्वप्नाला हातभार लावत आहोत. आजवर दोन लाख स्क्वेअर फूटपेक्षाही जास्त बांधकाम करून चारशेपेक्षा जास्त कुटुंबांना हक्काचे घर सुपूर्त करत आम्ही आजही अविरत तुमच्या स्वप्नांना आकार देत आहोत. जगाच्या पोशिंद्याचे त्याच्या मातीशी असलेले नाते आणखीन घट्ट करत अभिमानानं त्याचं शिवार फुलवत आहोत. तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला अर्थाची जोड मिळावी यासाठी खंबीरपणे तुमच्या पाठीशी उभं राहत तुमच्या यशाचे साक्षीदार सुद्धा होत आहोत. आम्ही तुमच्या आयुष्याचा एक महत्त्वाचा भाग आहोत. आम्ही शंकर आव्हाड ग्रुप आहोत. शंकर आव्हाड ग्रुप, वीस वर्ष प्रगतीचे, वीस वर्ष समृद्धीचे.